लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी शांत होते न होते तोच आता सर्वच पक्षांनी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने राज्यातील 48 जागांपैकी 31 जागा असा विजय मिळवत महायुतीला पाणी दाखवलं. राज्याच्या राजकारणातला महत्त्वाचा समजला जाणारा जिल्हा, जिथं 2019ला भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार नसलेला म्हणजे कोल्हापूर होय. या जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीच्या जुळण्या कशा असणार, कोणाचं पारडं जड, तर निवडणूक रिंगणात कोण असणार, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लोकसभा निवडणुकीत सर्वात जास्त चर्चेत राहिला तो मतदारसंघ म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ येतात. यात इचलकरंजी, शिरोळ, हातकणंगले आणि पन्हाळा शाहूवाडी यांचा समावेश होतो. तर शिराळा आणि इस्लामपूर हे सांगली जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ येतात. या लोकसभा मतदारसंघातील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे इचलकरंजी. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत धैर्यशील माने यांना इचलकरंजी मतदारसंघातून मताधिक्य मिळालं होतं. इचलकरंजी हा आवाडे यांचा बालेकिल्ला समजला जातो. मागील विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार प्रकाश आवाडे विरुद्ध भाजपचे सुरेश हळवणकर यांच्यात लढत झाली होती. प्रकाश आवाडे यांनी हळवणकर यांचा पराभव करून विजय मिळवला होता. मात्र आता प्रकाश आवाडे भाजप सोबत आहे, त्यामुळं इथं महायुतीकडून उमेदवारी कोणाला मिळणार याची चर्चा आहे. मात्र इचलकरंजीत महाविकास आघाडीचा चेहरा कोण हे मात्र अद्याप अस्पष्ट आहे. 2019च्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून राहुल खंजिरे निवडणूक रिंगणात होते. मात्र महाविकास आघाडीकडून कोणाला उमेदवारी मिळणार यावर इचलकरंजी मतदारसंघाचे सूत्र अवलंबून आहे. मात्र आवाडे यांची या मतदारसंघात मोठी ताकद असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आमदार आवाडे हे पुन्हा अपक्ष लढणार की भाजपमध्ये प्रवेश करणार हे अद्याप स्पष्ट नाही. इकडे हातकणंगले मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. या ठिकाणी 2009 आणि 2014 असे 2 वेळा आमदार राहिलेले शिवसेना ठाकरे गटाचे सुजित मिणचेकर यांचा 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आमदार राजू बाबा आवळे यांनी पराभव केला. मात्र महाविकास आघाडी म्हणून विधानसभा निवडणूक लढवली गेली तर या ठिकाणी पुन्हा एकदा राजू बाबा आवळे यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर त्यांच्या विरोधात महायुतीचा घटक पक्ष असलेला जनसुराज्याचे अशोकराव माने यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. कोल्हापूर जिल्ह्यातील वैशिष्ट्यपूर्ण मतदारसंघ म्हणजे शिरोळ मतदारसंघ. इथले विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर जरी अपक्ष असले तरी ते सध्या एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. ते त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार उल्हास पाटील, काँग्रेसचे गणपतराव पाटील किंवा लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेले राजू शेट्टी रिंगणात असण्याची शक्यता आहे. यंदा खरी लढत पाहायला मिळणार आहे ती शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघात. या मतदारसंघातील माजी आमदार सत्यजित पाटील यांना लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची उमेदवारी मिळाली होती. या निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला. मात्र ते पुन्हा शाहूवाडी पन्हाळा विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार असणार हे निश्चित. तर त्यांच्या विरोधात जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे असतील.
खासदार धैर्यशील माने यांच्या विजयात विनय कोरे यांचा महत्त्वाचा वाटा राहिलाय. त्यामुळं धैर्यशील माने विधानसभा निवडणुकीत संपूर्ण ताकद कोरे यांच्या बाजूने लावतील. मात्र उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती सत्यजित पाटील यांची मजबूत बाजू असल्याचं बोललं जात आहे. मात्र याच मतदारसंघातील काँग्रेसचे करणसिंह गायकवाड आणि अमरसिंह पाटील हे यावेळी आघाडी धर्म पाळत महाविकास आघाडीला मदत करणार की आमदार विनय कोरे यांचं काम करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महासत्ताला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.